आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. समर्थ पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी यांची स्प्लेंडर मोटरसायकल चोरी झाली होती. त्यांच्या तक्रारीवरून समर्थ पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील अधिकारी व अंमलदार करत होते. दाखल गुन्ह्यातील चोरी झालेल्या मोटारसायकलचा शोध घेण्याकरता तपास पथकानं गुन्हा घडल्याच्या ठिकाणापासून सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. तसेच पोलीस अंमलदार कल्याण बोराडे, शरद घोरपडे यांच्या गुप्त बातमीदारामधून मिळालेल्या माहितीच्या आधारे समर्थ पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करता आरोपींचा मागोवा घेत असताना सारस्वत कॉलनी सोमवारपेठ परिसरात एक इसम पोलिसांकडे पाहून संशयितरित्या त्यांच्या जवळ असलेल्या मोटारसायकलवरून पळून जाऊ लागला. त्यामुळे त्यास पाठलाग करून सोबतच्या पोलीस स्टाफच्या मदतीनं त्या इसमास पकडले. त्याला समर्थ पोलीस स्टेशन इथं आणले व विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सदर इसमानं त्याचं नाव अरविंद मोतीराम चव्हाण, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार दौंड, जिल्हा पुणे असं सांगितले. त्याच्या ताब्यातील मोटारसायकल शाहू उद्यान सोमवारपेठ एस व्ही युनियन शाळेसमोरून चोरी केल्याची कबुली दिली. सदरची मोटारसायकल चोरीस गेल्याबाबत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर ओब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सदर इसमास दाखल गुन्ह्यात अटक केली. त्याच्याकडे अधिक तपास केला असता आरोपीने त्याच्यावर झालेल्या कर्जाची परतफेड करण्याकरता यापूर्वी पुणे रेल्वे स्टेशन परिसरातील दुचाकी वाहनांची चोरी करून दौंड परिसरातील लोकांना सदरची वाहनं स्वतःचीच आहेत असं खोटे सांगून विकली असल्याबाबत कबुली दिली. सदर आरोपींकडून तब्बल दहा दुचाकी जप्त करण्यात आल्या असून यामध्ये बंड गार्डन पोलीस स्टेशन पुणे व समर्थ पोलीस स्टेशन पुणे येथील वाहन चोरीचे गुन्हा उघडकीस आले.